की स्वराज संघटनेचे jalna जिल्हाध्यक्ष विकास जाधव यांनी जुई धरणातून पाणी पुरवठा करण्यात यावा या मागणीसाठी नगर परिषद वर चढून आंदोलन केलेले आहे, सुरू केलेले आहे. आपण पाहू शकतात, दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी भोकर भोकरदन तालुक्यातील दानापूर येथील जुई धरणाला मोठ्या प्रमाणात पाणी पुरवठा आलेला आहे. अद्यापही भोकरदन शहराला पाणी पुरवठा सुरू करण्यात आला नसल्याच्या आरोपामुळे भोकरदन शहरातील नगर परिषद कार्यालयासमोर कार्यालयावर विकास जाधव यांनी वर चढून आंदोलन सुरू केलेले आहे. आपण पाहू शकतात, हे त्यांचा लाईव्ह व्हिडिओ. भोकरदन शहराला जुई धरणातील पाणी पुरवठा तात्काळ सुरू करावा या मागणीसाठी विकास जाधव यांनी नगर परिषद कार्यालयावर चढून आंदोलन सुरू केले आहे. आपण पाहू शकतात, विकास जाधव हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पाहू शकतात, विकास जाधव यांनी नगर परिषद कार्यालयावर चढून असा आगळा वेगळा हा आंदोलन सुरू केलेला आहे. आपण पाहू शकतात, भोकरदन नगर परिषद कार्यालयावर चढून विकास जाधव यांनी आंदोलन सुरू केलेलं आहे. आपण पाहू शकतात,
हमारे बहुत खाने के पास होगा. हाँ.
भोकरदन शहराला जुई धरणातील पाणी पुरवठा तात्काळ सुरू करावा या मागणीसाठी विकास जाधव यांनी नगर परिषद कार्यालयावर चढून हा आंदोलन सुरू केलेला आहे. आपण पाहू शकतात.
जय जिजाऊ, जय शिवराय. फुले शाहू आंबेडकरांना वीरांना अभिवादन. आज या ठिकाणी या आंदोलनाचा उद्देश असा आहे की बारा नऊ दोन हजार चोवीस रोजी या कार्यालयाला निवेदन देऊन कळवलं होतं की भोकरदन शहराला जुई धरणातून तात्काळ पाणी पुरवठा सुरू करावा. माझ्या निवेदनाची यांनी कुठेही दखल घेतली नाही. मला कोणत्याही स्वरूपाची या आंदोलन करण्याचं कारण होतं.
केला, त्यामध्ये पण काही लाखो कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे अशी चर्चा या शहरामध्ये होती. आता तुमच्याकडं पाणी टंचाईचं कारण नसून जुई धरणामध्ये उदंड स्वरूपात पाणी साठा जमा झालेला आहे. अक्षरशः ते धरण तुडुंब भरलंय, तरीही अजूनही भोकरदन नगरपालिका निष्क्रिय नगरपालिका आजपर्यंत आपल्याला जुई धरणातलं पाणी पाजू शकली नाही. ही दुर्दैवी शोकांतिका आहे. म्हणून या प्रशासनाला जाग यावी यासाठी आम्ही लक्षवेधी म्हणून एक आगळं वेगळं आंदोलन केलं. तसेच यांचे बाथरूम, यांचे संडास आम्ही साफ करून दिले. तसेच आतमध्ये गुटखा खाऊन भिंतीवर जागोजागी थुंकलेले आहेत लोक, तेही आम्ही साफ करून दिले. आपण म्हणतो स्वच्छ शहर सुंदर शहर, याची जबाबदारी असते नगरपालिकेची, पण अक्षरशः नगरपालिकेच्या कार्यालयाची आतमध्ये इतकी घाण दुरावस्था झालेली आहे, त्या ठिकाणी माणसाला बघवत. म्हणून लवकरात लवकर आमच्या आंदोलनाची दखल घेत मुख्याधिकारी नगर परिषद भोकरदन यांनी लेखी आश्वासन मला द्यावं आणि तात्काळ पाणी पुरवठा भोकरदन शहराला जुई धरणातून करावा. जय जवान, जय किसान, जय हिंद.
हे होते स्वराज संघटनेचे जिल्हाध्यक्ष विकास जाधव यांनी आज दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी नगर परिषद कार्यालयावर चढून आगळा वेगळा आंदोलन या ठिकाणी सुरू केलेलं आहे.
भारत माता की, भारत माता की. अरे पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं.
आपण पाहू शकतात, भोकरदन शहराला पिण्यासाठी पाणी ता जुई धरणातून सोडण्यात यावं या मागणीसाठी नगर परिषद कार्यालयावर विकास जाधव यांनी वर चढून आंदोलन केलेलं आहे.
भोकरदन शहराला जुई धरणातून पाणी पुरवठा, भोकरदन शहराला जुई धरणातून पाणी पुरवठा, भोकरदन शहराला जुई धरणातून पाणी पुरवठा.
आगळा वेगळा हा आंदोलन आहे. आपण पाहू शकतात मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला.
जय जवान.